विराजला झालेला आहे भाऊ काय, तर विराजला विचारलं बाळाचं नाव काय ठेवायचं, काय ठेवायचं रे बाळाचं नाव?
मला का माहित?
नाही नाही, कुणाला विचारायचं म्हणतो तू?
दीपातीला आणि रुपातीला.
बघा त्याच्या आत्तीला विचारायचं आणि मग त्याच्या त्यांच्या बाळाचं नाव ठेवायचं. आता सांगा, मी म्हणते याचं नाव आहे विराज आणि दुसरा झालाय का नाही त्याचं नाव ठेवायचं स्वराज, पण तो काय ऐकना झालाय, तो म्हणतोय माझ्या आत्तीला विचारायचं आणि मग नाव ठेवायचं. तर तुम्ही नाव सुचवा, याचं नाव विराज आहे तर दुसऱ्याचं नाव काय काय ठेवायचं ते. आणि आम्ही काढलेला आहे घरातला पसारा. तर मला म्हणतो बुरुडाई तू आजारी पडशील ग, नको एवढं काम करू. काय रे विराज बोल,
हम्म.
बोल की.
काय बोल की.
आजारी पडल्या का डॉक्टर न्यायला लागल.
मला वय तू नेणार का मला दवाखान्यात?
बाई. नाही, माझ्याकडे नाही गाडी.
आणि
गाडी नाही वय? अरे चालत जायचं रे आपण, काकाची फोर व्हीलर आहे की तिच्यातून जाऊया आपण.
कुठली?
दारात आहे ती.
अगं ती मोठी आपल्या चालवायत नाही.
नाही वय, आपण ढकलत नेऊया, मी बसतो गाडीत आणि ढकलत नेऊया रे.
अरे नाही.
एवढं एवढंच आहे तर किती बोलतोय, मला म्हणतोय आई तू आजारी पडशील नको ग एवढं काम करू, कारण सगळा पसारा काढलाय ना म्हणून बोलायला लागलाय मला. बघा बारक्या पोरांना सांगायला लागतंय काय. हां
मम्मी गेली काय?
आज उद्या जाणार आहे गावाला.
तेच की.
का
मम्मीकडे.
तू जायत नाहीस?
मम्मीकडे जाणार आहे म्हणतोय.
आज जाणार आहे मम्मीकडे उद्या.
होय. बाळ कुणाने?
कुणासारखं दिसतंय रे बाळ?
माझ्यासारखं
होय काय का पप्पासारखं दिसतंय?
माझ्यासारखं
दिसतंय व्हय.
दीदी झाली नाही.
दीदी पाहिजे होती व्हय रे.
बहीण पाहिजे होती राखी बांधायला.
बघितलं काय, अगोदर म्हणला मला भाऊ पाहिजे आणि आता म्हणतोय मला बहीण पाहिजे होती राखी बांधायला.
अगं बाई.
हम्म म्हणजे बघा कसा बद बदलायला लागलाय आता. काय करायचं सांगा, एवढ्याशा पोराला काय करतंय सांगा. अं? कसा बोलतोय पोपटावानी.
झाली की.
मम्मी बरी आहे का रे विराज? मम्मी बरी आहे? बाळ रडते का? बाळ रडतंय नाही वय, शांत आहे ना वा?
शांत आहे. तुझ्या आणि नाही काय रखरख?
हा लय रखरखी आहे.
पोटातनं काढल्या कपडेच घातली
होय कपडेच घातली बाळाला म्हणतोय.
होय.
आणि बाळ झोपलेलं आणि मम्मी बी झोपलेली.
तिथं कोण आहे मग?
अगे दवाखान्यात नाही आता, गावात आहे, गावाला.
अगं. होय.
डिस्चार्ज दिला डॉक्टरनी, गेली आता गावाला.
इकडं बाहेर आहेत मंडळी. आता चाललंय दारात का नाही आमच्या गणपतीचा मांडव घालायचा चाललंय ना, दारात पोरं थांबल्या, चाललाय त्यांचा दंगा.
डिस्चार्ज दिला की डॉक्टरनी, आता गावाला गेली.
चालायला लागल्या.
झाले की आणि दोन वर्षांना आणि चाळीस. सोळा वर्षाची होते ना मेकअप करून.
जाऊ नको, धुरळा आहे ए.
अनुवंशिक असते रे.
कडू लय.
नाही आमच्या खरं पुरी काय नव्हती गेलती तर आता तुझी.